कोल्हापुरात आता लोकसभेसाठी चांगली चुरस पाहायला मिळते. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होते. मंगळवारी जोरदार शक्तीप्रदर्शन करत महाविकास आघाडीचे उमेदवार shahu chhatrapati यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांनी सादर केलेल्या संपत्ती विवरणपत्रात chhatrapati यांच्या नावे स्थावर आणि जंगम अशी मिळून 297 कोटी 38 लाख रुपयांची संपत्ती असल्याचं त्यांनी नमूद केलंय. तर पत्नी याज्ञसेनी राजे chhatrapati यांच्या नावे 41 कोटी 6 लाखांची संपत्ती आहे. विशेष म्हणजे chhatrapati यांच्यावर कोणतंही कर्ज नाहीये. राजघराण्यातील shahu chhatrapati यांची असणारी संपत्ती पाहता त्यांच्याकडे यामध्ये असणाऱ्या विंटेज कारसह सगळ्या गाड्यांची एकूण किंमत 6 कोटी इतकी आहे. शाहू छत्रपतींच्या नावावर असलेल्या गाड्यांची किंमत 6 कोटी 19 लाख 46 हजार इतकी आहे. शाहू छत्रपतींची 147 कोटी 64 लाख 49 हजार रुपयाची जंगम मालमत्ता तर 149 कोटी 73 लाख 59 हजारांची स्थावर मालमत्ता आहे. त्यांच्या पत्नी याज्ञसेनी राजे यांच्या नावे अनुक्रमे 17 कोटी 35 लाख आणि 23 कोटी 71 लाखांची जंगम आणि स्थावर मालमत्ता आहे. दागदागिने किती कोटींचे आहेत? शाहू महाराजांना दागिन्यांचा शौक नसला तरी 1 कोटी 56 लाखांचे सोन्याचे तर 55 लाखांचे चांदीचे दागिने त्यांच्याकडे आहेत. तर पत्नी याज्ञसेनी यांच्याकडे 3 कोटी 76 लाख 45 हजारांचे सोन्याचे हिऱ्याचे दागिने आहेत, तर चांदीचे दागिने 17 लाख 3 हजारांचे आहेत. गुंतवणूक 30 कोटींची. shahu chhatrapati यांनी विविध बँका, वित्तीय कंपन्या यामधून 29 कोटी 74 लाख रुपयांची गुंतवणूक केली आहे. shahu chhatrapati यांनी विविध कंपन्यांच्या शेअर्समध्येही 108 कोटींची गुंतवणूक केली आहे. तर याज्ञसेनी यांनी 5 कोटी 29 लाख रुपयांची गुंतवणूक केलेली आहे. छत्रपतींकडे विंटेज कारसह इतर कोणकोणत्या गाड्या आहेत? shahu chhatrapati यांच्याकडे मेबॅक या विंटेज कारसह मर्सिडीज बेंझच्या 3 कार, एक इनोव्हा आणि महिंद्रा थार आहे. या सगळ्याच गाड्यांची किंमत 6 कोटी 19 लाख 46 हजार इतकी आहे. वार्षिक उत्पन्न किती? shahu maharaj यांनी सन 2022-2023 या आर्थिक वर्षात वार्षिक उत्पन्न 2 कोटी 8 लाख असल्याचं दाखवलंय. शेतजमीन 123 कोटींची. शाहू छत्रपतींच्या नावे 122 कोटी 88 लाख 59 हजार इतक्या किमतीची शेतजमीन आहे. पत्नी याज्ञसेनी राजे यांच्या नावावर 7 कोटी 52 लाख 88 हजार रुपयांची शेतजमीन आहे. त्यांच्या नावावर राधानगरी येथील फेजिवडेचं घर तसंच न्यू पॅलेसची इमारतही आहे. कोल्हापूरची लोकसभा लढवणारे shahu maharaj यांच्याकडे किती कोटींची संपत्ती आहे हे आपण या व्हिडिओतून जाणून घेतलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.